विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय. <laughs> अरे का रे बा, काय झालं? अरे ते पोर होय. नग नग नग, अरे नग द्यायला पोलिसात. पोलिसात दिलं तर लय मोठं संकट उभं होईल. राहू द्या इथंच, येतील त्याचे आईबाप हुडकत त्याला. अरे इठलानंच आपल्याकडे सांभाळायला दिलं असेल. हं? अरे देव कधी कधी संधी देतो अशी. हा, आणि आपण पडलो पिढी जात वारकरी. कशाला संधी दवडायची, पुण्यच लागल. हा, तुम्ही लोक जावा. हा, म्या घेतो काळजी त्याची, घेतो मिया. जावा तुम्ही, यावा. जय हरी माऊली, जय हरी.